करूया आपण सेलिब्रेट उद्या तुझा बड्डे.
डॉक्टर तुझ्या तलवार घेतली व तू पण तलवार घे. चला ठीक ठीक. मला काय माहिती तुझं कॅमेरा तू पॉज केला होतास ना.
आता चालू केलं मग अशी.
परत चालू केला त्याने.
काय बोलायचं,
<laughs>
चालू
हा.
बड्डे बड्डे करतोय सकाळपासून, सगळ्यांना कळलं, शेजाऱ्यांना पण कळलं बड्डे आहे म्हणून.
सगळ्यांनाच कळलं.
पण तीस पूर्ण नाही झाली ना,
तीस झाली झाले
तेच झाले.
तीस कंप्लीट झाली.
एकतीस एकतीस लागला आता, एकतीसावं वर्ष चालू झालं. तर गाईज ब्लॉग चालू केला मी आत्ता, परत कंटिन्यू करतो ब्लॉग. मम्मीचं जेवण वगैरे झालं आहे, पण एक एक गोष्ट आहे बघा, अजून कपडे नाही चेंज केले हिने, अजून इथेच त्याच कपड्यात बसलेली आहे.
अजून कपडे नाही
तिला बोलतोय मगापासून चेंज कर चेंज कर, तर नाही. कसं वाटतं रात्र गाजवणार आहे आज ती.
कंटाळा आलाय, कंटाळा जरा मला करायचं असतं ते करायला मिळालं नाही का, कंटाळा.
हम्म? हम्म. तर गाईस
आम्ही करणार होतो बड्डे आहे ना, इकडे कर ना कॅमेरा. बड्डे आहे ना, तर गुळाचा केक करणार होतो आम्ही. गुळाचा केक,
गुळाचा केक ते विचित्र ऐकायला लागला.
गुळाचा अरे गुळाचा केक बोलली मी, स्पष्ट बोलली गुळाचा केक.
गुळाचा केक करणार होते.
हां, साखरेचा नको तर गुळाचा केक करणार होतो आम्ही.
हम्म.
म्हणजे गव्हाचा गहू रवा केक कसा असतो तसा.
हम्म.
आणि गुलाबजाम बनवणार होतो, ते सगळंच राहिलं.
हम्म.
आता बघते जमलं तर करता येते गुलाबजाम.
ते बघा आली सोनल आली.
आज तर दुपारी झोपली पण नाही मी,
काय बायको?
मी पण नाही झोपले. माझं काम काम चालू होतं.
ही पण नाही झोपली आज.
हम्म.
पण ती लोकं का नाही करत? तू तर सुट्टीवर आहेस ना
नाही कोणाला नाही कोणाला माहिती आहे.
त्यांना माहिती नाही काय, हे हिलाच माहिती आहे फक्त.
मलाच माहित होतं.
हिने असं आपला मोनोपोली ठेवली आहे, आपल्यालाच माहिती करून ठेवलं फक्त, बाकी कोणाला शिकवलं नाही.
हम्म. नाही कोणाला.
ज्याच्याने काम अडतं ना मग, आणि ते पण सॅलरी आहे सगळ्यांची.
आता. आता बघा पहिला सोनल दोन मिनिटं. आता उद्या तुझा बड्डे आहे ना, आता उद्या तुझं तूच सांग काय काय करायचं काय ग तिघांचं.
हो.
मग परत आम्हाला असं बोलू नको केलं नाही, हे नाही केलं,
काय नको.
हां, काय पाहिजे तुला?
प्रसन्न झाल्यावर हे होत नाही ते होत नाही, असं नाही मी करतो बघतो.
हा
तिच्या डोक्यात आता ते विचार पडलाय.
हो. विचार जाऊ दे आता.
तिच्या ब तुझ्या बड्डेचं तर आहे असे आहे, पण तिच्या डोक्यात तो वेगळा विचार चाललाय, तर त्याच्यामध्ये ते ती गुंतली.
ते खेळणं दिलं आता ते खेळत बसणार त्यावर.
असं नाही कळत नाही असं पण असं असतं की पुढच्यांना असं वाटतं की आता माझ्या ह्यांना पण वाटतं तुझ्या तुला तुझ्यावर हे आहे जास्त माझं, पण असतंच ना आईला मुलाबद्दल.
ते नाही रे, तसंच असतं.
नवऱ्याबद्दल नसतं असं भाग नाही.
नाही करायला पाहिजे तेवढं लोक.
झालं काय आता काय सांगणार, काय करणार आहेस तू?
काय
म्हटलं
काय करायचं उद्या बड्डे तुला?
मी जिना टेन्शन मध्ये आले याच्यापेक्षा.
हा
उद्या काय करायचं तुला बड्डेच्या दिवशी बोल.
ही काय करणार आहे म्हणून.
काय नका करू, काय करायचं तुम्हाला.
जिना टेन जिना जिना सांगते हिला सारखं ते तर ते बघितलं तिने ना.
ती पण एक कार्टून आहे, तिला काय बोलायची गरज आहे हिला?
अरे ती सांगते फक्त रे बाबा.
कशाला गरज काय आहे?
ती कोणाला सांगणार तिथे ऑफिसमध्ये कोणाशी बोलतो तो माहिती आहे मग.
मग.
कोणाला नाही सांगत ती. जरा मग आठ वाजता गेली ते आता आता नऊ वाजता मला तिचा फोन आला तेव्हा जेव्हा तेव्हा पण फोन आला तेव्हा तिथून फ्री झाली.
हम्म.
मग जरा ती बोलते मग माझ्यासोबत. मग केला होता. माझं पण काम होतं ऑफिसचं, मग तिला कॉल केला होता मी, ती तेव्हा बिझी होती ती. म्हणजे ठीक आहे नंतर कॉल कर मग, म्हणून तिने फोन केला होता.
ती मला ते पाणी त्याला पाणी नाही, त्याला पाणी दिलं नाही, त्याला पाणी म्हणजे पाणी ती देणार नाहीच.
तिला नाही माहिती ना ते.
तिला कसं माहिती आहे?
उसको पानी भी नहीं दिया उसने, पानी देना चाहिए था इतना पानी देखो वॉमिट करेगी वो.
आणि मग ते टाके होणार असं काय का
हा नाही त्रास होणार तिला, आणखी पेन करणार आणि हालचाल होणार ना तिथे. मग ते उलटी झालं तर पोट कसं आत जातं नॉर्मलीला पण नाही जात.
आता पण करतो तेव्हा पण वाटतं.
आता आराम करेल मग उद्या जा. तर काय बोलत बसायचं तुझा बड्डे बड्डे लहान आहेस का आता?
मग जेव्हा स्वतःचा बर्थडे असतो तेव्हा कुठे बोलते?
तर ते मलाच बोलावं लागतं.
कधी बोलली का तू?
बघ बापलाच्यामध्ये मीच बोलली होती की माझा बड्डे आहे.
आपल्या तू बघ ना.
अरे काय बड्डे बड्डे करत बसले भांडत बसले.
हा तू कधी बोलली? मी बोललो होतो.
आता बाबूचा बड्डे करा, तुम्ही बड्डे करणार.
हा तुझा बड्डे आहे, काय करायचं आपल्याला बोल.
चल रे निकल, काही गरज नाही.
केक मागूया आपण, पेस्ट्री मागू,
काय गरज नाही केक बिक, तूच खातो केक, मान नको.
तू काय एवढं मनाला लावून घेतो बदल
पेस्ट्रीज मागूया आपण,
ना.
छोटे छोटे गोष्टी मनाला लावून घेत नाही बोलतो नाही बोलली ना, काय त्याच्यात एवढं.
पेस्ट्रीज मागूया आपण. केक नको खाऊ तू, पेस्ट्रीज तर खाशील.
अभी तो देख मैं क्या करता है. अभी देख मेरी भी बारी आएगी तो मैं भी दिखाएगा.
तसंच कर,
जैसे को तैसा मिलना चाहिए भाई, मेरा तो यही वसूल है, यही
हा मग तेच कर बसा, दुसरं काय नाही.
तेच करत
वसूल है.
यांनी एक त्यांनी ढाल घेतली, त्यांनी तलवार घेतली, मी पण तलवार घेणार.
बस. मग
काय घरामध्ये किरकिर करत बसते.
हम्म.
करूया आपण सेलिब्रेट उद्या तुझा बड्डे.
डॉक्टर तुझ्या तलवार घेतली मग तू पण तलवार घे. चला ठीक ठीक. मला काय माहिती तुझं कॅमेरा तू पॉज केला होतास ना.
आता चालू केलं मग असे.
परत चालू केला त्याने.
काय बोलायचं
हाय ग,
काय लोक दाखवते सगळ्या घरातल्या स्टोरी नाही दाखवायचं चांगलं नसतं.
दाखवायचंय?
चल
दाखवायचं तर बोल मला, मला सांग, मी सांगतो सगळं इन डिटेल.
नको. तुझं भांडण काढ, तुझं आणि माझं भांडण काढ.
तुझं आणि माझं भांडण दाखवूया आपण. तर गाईस तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मम्मीचं आणि माझं भांडण बघायचं आहे का नाही. तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट दाखवून एकदम डिटेलमध्ये, फुल ऑन एंटरटेनमेंट.
हो हम्म. काय नको भांडण.
<laughs>
आपण मग माघार घ्यायची, गप राहायचं, काय करायचं.
मग काय?
कोण नसतं, आई वडील नाही, कोण नाही आपल्याला.
हो हो जा आता कपडे चेंज तर कर बाबा. हे बघा अजूनपर्यंत कपडे चेंज केले नाही, अशीच आहे.
जा विचार कर मम्मीचा तो.
अरे तिला उठू जसं पहिले तिला चेंज करायला सांग, मग म्हणजे का- काय करणार.
या चेंज करून.
कोण नसतं कोणाचं.
डाळ भात लोणचं.
हा.
आणि तो राईस पण काढायचा आहे आता.
सगळं ना ना नवरा ना नवरा आपला.
मी हे नाही केलं, राईस नाही काढलाय, काढायचा त्याचा.
हम्म.
काय?
ते बिर्याणी नाही काढली, ते टोपी काढायची आहे.
हम्म.
फक्त दूध गरम केलंय.
तर गाईस दोन दिवस शनिवार शुक्रवार शनिवार, आज पण बिर्याणी खाल्ली आहे, काल पण बिर्याणीच खाल्ली आहे. दोन दिवस बिर्याणी.
काल पण आणि आज.
नाही, उद्या संध्याकाळी.
हा काल संध्याकाळी आणि
हा.
तरी सोनल मला काल बोलली, तुम्ही आता काय ठरवू नका, मी जे असं असं जाईन, मी तसं जाईन, मी याव करेन, मी ताव करेन.
तुम्हाला ते सोबत पण ठरवून ठरवून आता काय काय
तू फक्त बडाच्या कर पटेली मार बस, मैं ये करूंगा और मैं त्याव करूंगा, होने वाला कुछ नहीं है.
काय नाही, असं काय नाही, मी ठरवलं तर मी करतेच.
आ, किधर की है अभी गुलाबजाम बना है मेरे लिए?
मला त्या
गाइस ये बघा कोणाला घंटा फर्क नहीं है. मैं मैं एक मैं एक लड़का हूं ना, तो इसके लिए कुछ को कुछ नहीं.
काय बडबड तुझा हा?
मेरा बर्थडे है, लड़की रहती तो बड़ा हैप्पी बर्थडे करते थे, अभी अभी कुछ नहीं.
असं काय नाही.
अरे गुलाबजामुन बनवते, थांब ना.
लड़का है ना तो ऐसा ही होता है.
तू बघा आणून तुझा तू तूच मूड घालवस गुलाबजामचा.
हम्म.
तू बोलस नको.
मुलगा असला ना गाईज तर असंच असतं.
अरे तू बोलस ना नको तुला गुलाबजामुन.
नाही नाही, मला मला कशाला खायला जातं साखरेचं.
अरे मग नको बोला तर करायला काय तुम्हाला?
खाणार आहेस का?
अरे मग काय?
आता करता करणार, थांब ना.
मी बोलली का ठीक आहे, आपण मग तिकडे देऊन टाकूया असं बोलली मी.
हा. मग
तुला गुलाबजामुन पाहिजे तर करतो, आता करते.
जाय सगळं पीठ मळजा करूया.
आता नको, आता नको, झोपा आता, चला.
नको करूया.
होय सकाळी बनव.
नाही नाही, आता करून ठेवणार पीठ.
नाही ना सकाळी बनव.
मी करणार, तू मी झोपा, मी करते, मला करायचं आता करायचं म्हणजे करायचे. मग कशी आलेलं मला एकदम हे आलं होतं, विचार हिला. साखर बिकर त्या बाउलमध्ये मी काढली लगेच.
सगळंच केलं होतं बाकी.
पीठ मळलं तुझं तर लगेच कढाई ठेवते मी.
हां. मग
तर चला गाईस आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो, जास्त मोठा नाही
करूया.
नको नको, आजचा
करत
नाही, एंड काय एंड काय नाही.
लोक नाही करायचं आहे.
का?
गुलाबजाम पाहिजे आता, गुलाबजामुन बनते
दाखवा तो गुलाबजाम.
अहो करेन ना उद्या दाखवतो ना, उद्या स्टार्ट
नाही आता काय
नाही
करेन ना.
नाही, आता करताना दाखव.
नाही, आता करताना दाखवा.
करताना नाही दाखवायचं, उद्या दाखव.
नाही दाखव.
गुलाबजाम रेडी झाला ना दाखव ना.
नाही,
नाही.
आता करताना काय दाखवणार? गुलाबजाम रेडी झाला ना दाखव ना.
नाही.
दाखव फक्त पीठ ते काढलेलं दाखव, साखर दाखव.
आता उद्या उद्या दाखव ना.
जा पहिला प्रे पीठ दाखव तिथं कुठे.
अरे गुलाबजाम रेडी झाला का बनवताना थोडी रेसिपी चॅनल थोडी बनवतो आपण.
मग रेसिपी म्हणते तुम्ही दाखवा ना.
रेसिपी नाही पण दाखव ना तिथे.
आता नको, उद्या दाखव, मला इथे झोप आता.
नाही. नाही झोप आता काय नाही.
नाही
आता मला झोप येते.
आता आता झोपायचं नाही तसं पण तू ए, झोपतोच एक वाजता आता तू.
आता झोपायचं, आता बड्डेच करायचा.
नाही नाही आता झोपणार नाही, मला आता झोप येते.
नाही आता झोपायचं नाही. एक वाजेपर्यंत करा.
अरे बाबा उद्या करा आरामात, असं काय नाही मला, पण
नको नको, नाही आता
नाही आता पण
करा.
करणार, आता म्हणजे आता.
अरे अरे काय ते काय यांचं बालिशपणा
आता काय, आता पण नाही आता.
आता बड्डे करणार.
करतात.
चल केक मागवा.
आता काय नाही करायचं.
हा चल कुठे गेलं पण
ए आता काय नको केक.
नाही नाही, आताच मागवा केक, चला आताच मागवा केक. तुझा बड्डे करायचा आता करणार म्हणजे करणार.
अरे आता काय नाही केक.
तुझा तुझ्या तोंडाला
मग नाही आता बड्डे पाहिजे, बड्डे तू बोलत ना करत नाही करत नाही.
अरे बाराशे बंद झालं जेडेन. धडपड नको आता. हे बघा.
अरे घेणार केक असं तोंडाला फासणार केक ते मला कोण बड्डे करत नाही, माझा बड्डे कोण
अरे
मग
करत नाही.
हा.
बड्डे बड्डे करतोय सकाळपासून, सगळ्यांना कळलं, शेजाऱ्यांना पण कळलं याचा बड्डे आहे म्हणून.
सगळ्यांनाच कळलं.
तू तीस पूर्ण नाही झाली ना?
तीस झाली झाले
ते झाले.
तीस कंप्लीट झाली?
एकतीस एकतीस लागला आता. एकतीसावं वर्ष चालू झालं.
आता खूप काळजी घ्यायला लागली.
तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
छान.
उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल
केकवाला पण बंद झाला.
बंद झाला.
इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, उद्या खरंच माझा बड्डे आहे, म्हणजे आहे बड्डे, सहा
तर केक खरंच आहे तुझा बर्थडे.
खराच बड्डे काय, सहा जुलैचा आहे बड्डे.
जुलै आहे बड्डे. तर चला उद्या भेटू. उद्याचा दिवस पण तुम्हाला कळेलच काय ते. चला बाय, गुड नाईट.
नावच गेलं त्याचं.
मग.